शुभ सकाळ. हिरव्यागार कोकणात ना तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. उठा उठा चिवताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही, असा म्हणत सगळीकडे पक्ष्यांचो किलबिलाट चालू झालो. आता वाजले सकाळचे 6:45 आणि आजच्या व्हिडिओत मी तुमका आमच्या निसर्गातले सुंदर सुंदर नजारे दाखवतले, ते तुम्ही बघा आणि व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. लिंबू पण धराक सुरुवात झाली या परत. ही लिंबा वर्षभर लागतच असतात, तुम्ही मागच्या पण व्हिडिओत बघितलं असतालात. तर ही बघा आत्ता पण लागली आहेत, अजून पिकाक नाही होत. ही बघा बरीचशी लिंबा धरली आहेत. संध्याकाळची वेळा, पक्षी पण आपापल्या घराकडे चाललेत, तर त्यांचं पण सगळीकडे चिवचिवाट चालू आहे वेगवेगळ्या पक्ष्यांचं. आणि हे बघा ते चिमणी आपल्या घरट्यात इले आहेत, घरटा बांधण्याची प्रोसेस चालू आहे. छोटे छोटे चिमणे आहेत, कॅमेऱ्यातून तर नाही दिसायचे, थोडाफार आपला दिसत असत तर बघा. हे बघा इथून सुंदर असो व्ह्यू दिसता. तो तिकडे पलीकडे रस्तो हा आणि ही नारळीची झाडा.
आणि ही काजूची. आणि मधीच ही सगळी भात शेती. आकाश अगदीच निरभ्र, क्वचितच ढग काहीतरी मध्ये मध्ये. आणि सुंदर असा वारा सुटला, हवा सुटली या गार. आणि ही सगळी या भात शेती. आमच्या कोकणातला भात ह्या प्रमुख पीक हा, त्यामुळे जवळपास सगळीच जण भातशेती करतात, भातशेतीची लागवड करतात. आणि त्या पिकलेला मध्येच भात दिसता बघा. आणि ही जी रानफुलं ती खूप छान दिसतात, पावसाळ्यातच येतात ही. ही आहेत पिवळी फुलं. आत्ता संध्याकाळ झाली त्यामुळे ती बावली, म्हणजे कोमेजली आहेत. आणि इथे ही तिरड्याची फुलं आहेत छोटी छोटी, छोटे रान तिरडे. आणि ह्या फुलांचं नाव तर मला माहीत नाही हा, बट आम्ही एका <laughs> लहान असताना कावळ्याचे डोळे असं म्हणू. कोणाक नाव माहीत असतात ह्या झाडाचा, ह्या वनस्पतीचा, तर सांगा प्लीज कमेंट करून. आणि ही फुलं आम्ही लहान असताना विहिरीमध्ये वगैरे टाकू, विहिरीतले मासेही पटकन खायत. आणि ह्या विहिरीच्या साईडला ह्या औदुंबराचं झाडा, उंबराचं झाड, दत्तगुरूंचं स्थान, स्वामी समर्थांचं स्थान औदुंबर. हे ते निळ्या कलरची शेवंतीसारखी दिसणारी फुला भरपूर फुलली आहेत, निळी जांभळी अशी. ही बघा.
आणि छान दिसतं ती, भरपूर फुलली आहेत. आणि इथे देवकेळी आहेत. हे बघा, देवकेळीमध्ये बरेच प्रकार असतात, बऱ्याच प्रकारची फुलं असतात. पिवळी असतात, लाल असतात, केशरी असतात, बऱ्याच प्रकारची असतात. तर त्यातलीच आमच्याकडे ही पिवळी लाल अशी मिक्स कलर असलेली ही देवकेळी आहे. सुंदर अशी फुलं फुललेली आहेत. हे बघा. आणि इथे फुलपाखरू फिरतात. आत्ता फुलपाखरांची संख्या खूपच कमी झालेली आहे, क्वचितच काहीतरी दिसतात. इथे एक ह्या काळ्या कलरचा आणि त्या एक पिवळ्या कलरचा. आणि ही बाबांनी माझ्या केळ लावलेली, अगदी खूप खोल खड्डो खणून त्यात सगळा घालून शेणखत वगैरे ही लावलेली आणि त्याची भरपूर मेहनत घेतली आणि तेका केळी लागली असत ती बघा, एवढीच केळी तेका लागली होती. ह्या आधीसुद्धा एक घड येऊन गेलो आणि तेका तर 5च केळी लागलेली सुरुवातीक. आणि ह्यो सेकंड टायमाचो दुसऱ्या झाडा गेलेलो घड. तर ही आता छोटी छोटी एवढीशीच केळी लागली आहेत. आणि ह्या पेरूचं झाड, तेका पण छोटी छोटी पेरू लागली. इथे चार खूप वाढली आहे. आणि इथे असा पावसाच्या सुरुवातीक जी आम्ही हळद लावलेली ती ही हळद असा.
ही बघा, एवढी वाढली या छान अशी. आणि हैसर पण एक देवकेळा, तेका पण फुलं फुलली आहेत. छान किती दिसते फुलपाखरू. <laughs> जणू काय खेळच खेळतात दोघाय जण पकडापकडीचो, तशी फिरतात एकामागे एक. आणि इथे भिंगोटी बसली या, भिंगरी. ही बघा, ही असं भिंगरी भिंगोटी गेली उडान. तर अजून इथे हो सुरण असा, सुरणाचं झाड. आणि ह्या पाल्याची पण भाजी करतात सुरणाच्या. सो ह्यो असं सुरण. आणि ही बघा केवढी मोठी पानं. ह्या झाडाचा कांचनाचा पांढऱ्या पांढरी फुलं फुलतात एका कांचनची. सेम आपट्याच्या पानासारखीच पानं येतात एका. आणि इथे बघा एक काकडी लागली या, ही बघा, काढूया आपण ती. हे बघा तिथे का छोटूशी. आणि पक्ष्यांचे आवाज बघा किती सुंदर येतात. इथे सोनटक्कीची फुलं फुलली आहेत. का आमच्या मालवणी भाषेत सोलिया म्हणतात. ही बघा थंय फुलली आहेत, इथे पण असत.
आणि इथे बरीचशी करंड्याची फुलं फुलली आहेत, पिवळं करंड. आणि इथे पण ही जांभळ्या रंगाची शेवंतीसारखी दिसणारी फुलं फुलली. तर असो होतो आजचो दिवस. आज आमच्याच घराच्या आजूबाजू फेरफटको मारलाय. तर जागा बघण्यासारखे होतं, सुंदर असा. आता तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो धन्यवाद.